अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. तर मंडळी, omsairam. दिवाळीची सुरुवात आहे आणि आम्ही आलेलो आहोत श्री साईबाबांच्या मंदिराला. साईबाबांचे मंदिर उदगीर रेल्वे स्थानकाजवळ आहे. उदगीर रेल्वे स्थानकाच्या बाहेर आल्यानंतर थोड्याच अंतरावर हे साईबाबांचे मंदिर आहे. तुम्ही जर भेट दिला नसाल तर एकदा अवश्य भेट द्या साईबाबांच्या मंदिराला. बोलो साईनाथ महाराज की जय. हे मंदिर उदगीरमध्येच आहे. ज्यांनी कोणी या मंदिराचे दर्शन घेतले नसतील त्यांनी या मंदिराचे अवश्य दर्शन घ्या आणि अवश्य एकदा या मंदिराला भेट द्या. हे मंदिर आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेर जगतज्योती महात्मा बसवेश्वर चौक या ठिकाणी.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वने सावधानी वेडिले.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी.
एक आस एक विसावा, एक आस एक विसावा, साई तुझा चेहरा रोज दिसावा, साई तुझा चेहरा रोज दिसावा. ज्या दिवशी तुझा चेहरा न दिसावा तो दिवस जीवनाचा अंतिम दिवस असावा. साईनाथ महाराज की जय.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वने सावधानी वेडिले.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोलो साईनाथ महाराज की जय. या साईबाबांच्या मंदिरात बजरंग बलीचे मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. खूप सुंदर बजरंग बलीचे मंदिर आपल्याला समोर दिसत आहे. आणि यानंतर अवधूत चिंतन गुरुदेव दत्त दत्तात्रयाचे मंदिर आपल्याला पाहायला भेटत आहे. खूप सुंदर दत्तात्रयाचे मंदिर आहे. दत्तात्रयाचे दर्शन बी या मंदिरात आपल्याला होऊन जाईल. याच्यानंतर नागराजाचे दर्शन आपल्याला होऊन जाते. नागराजाची सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर देवो के देव महादेव हर हर महादेवाचे दर्शन आपल्याला होईल. खूप सुंदर महादेवाचं येथे मंदिर आहे. बघू शकताय अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद साईनाथ महाराज यांच्या मंदिरात महादेवाचे मंदिर खूप सुंदर आपल्याला पाहायला भेटत आहे. हर हर महादेव. विठ्ठल रुक्माईचेही मंदिर आपल्याला बघायला भेटत आहे. सबस्क्राईब करा aamhi udgirkar या चॅनलला आणि बघत राहा aamhi udgirkar हे चॅनल. धन्यवाद.
काय मुख लीलेवाणी.